हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हा सर्वांना. तुम्हालाही नवीन वर्ष, मराठी नवीन वर्ष सुख समृद्धीचं जावो हीच मा माझी स्वामीचरणी प्रार्थना. आणि आज मी काय काय केलं आता आपण इथून पुढे आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
मम्मी इकडे ये ना, फोन लावून.
काय? काय तुम्हाला आवडतं ना काय?
पाणी पिऊ नाही, पाणी प्यायला
कुठं काय होय.
चालू नाही होते.
हे ब्लॉग काढू नको. ब्लॉग लेटच आहे. जमत नाही. ब्लॉगिंग ना.
आहे की पलीकडे?
अशा प्रकारे उभी केली गा आमची गुढी. आता बाकी पूजा बाकी आहे. आणि सगळ्यात मोठे रील स्टार इथं उभे आहेत बरं का आमच्या मदतीसाठी. आणि हे रील स्टारची मे कोण मिसेस. अशा प्रकारे पुरणपोळीचा स्वयंपाक झाला. आज काही शूटिंग वगैरे घेतली नाही स्वयंपाकाची. आणि इथे केल्या पोळ्या सध्या थोड्या पुरत्या. इथे भाजी आहे, तळण आहे आणि भात आहे त्याच्यामध्ये. आणि हे दोन बोके जेवण करत आहेत. काय पुरण कसं झालंय बोक्यांनो?
ओके.
नुसतं पुरणपोळीच आवडते का, बाकी काहीच नाही? बघितले कसे बोके बसलेत, मांजरीचे बोके बसलेत दोन्ही.
नाही.
हे मांजरीचे बोके म्हणण्यानंतरचा तुम्ही आता आम्हाला सांगा कमेंटमध्ये, मांजरीचे बोके म्हणजे काय, कुठचे बोके ते दोन. आता चला मी पण जेवण, आता मला पण लागली भूक, आता मी जेवण करते आधी, नंतर कुठं बाकीची कामं जसं की कपडे वगैरे धुवायचे बाकी आहेत ते थोडेफार. आणि असा होता आजचा मग दिवस. आणि हा व्हिडिओ आता एडिट करायचा आणि नंतर अपलोड करायचा आज. हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही साडी आवडली असेल, साडी कशी वाटते ते आधी मला सांगा कमेंटमध्ये. आणि ही साडी मी कुठनं परचेस केली हे तुम्हाला जर माहिती नसेल तर मी तुम्हाला सांगते. ही साडी मी घेतलेली आहे मीशोवरून. ह्या अशा टाईपमध्ये याचा छान पदर येतो पूर्ण आणि सॉफ्ट मटेरियल्स, एकदम अशी हलकी फुलकी साडी आहे. आणि आता कसं उन्हाळ्याचं टाईम आहे आणि जास्त आपण जाड आणि जास्त वजनी साड्या आपण घालू पण शकत नाही, त्याच्या हिशोबाने ही साडी खूप छान आहे लग्न कार्यात घालण्यासाठी. तर मी आज पाडव्याला स्पेशल घातलेली आहे ही साडी. तुम्ही बघू शकता पूर्णपणे माझा लुक कसा आला आहे ते मी तुम्हाला ही साडी पूर्ण दाखवते. ब्लाऊज आणखीन स्टिच केलं नाही, तर ब्लाऊज मी ह्यातच फोल्ड केलेला आहे. प्लेन ब्लाऊज आहे, काठ येते त्याला थोडे. आणि ह्याच्यावरती मी सध्या वेअर केलेला ब्लाऊज आहे हा आपला, जी जुनी साडी आहे माझी त्याच्यावरचा. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही साडी पूर्णपणे तुम्हाला दिसत असेल. बघू शकता काय किती छान असा कलर आणि किती छान लुक येतो. एकदम सॉफ्ट आणि नरम हीच साडी आहे, तुम्ही बघू शकता असं पूर्णपणे.
तुम्हाला जर ही साडी परचेस करायची असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये L M P P link type करू शकता आणि तुम्ही ही साडी परचेस करू शकता.
तुम्हाला जर ही साडी परचेस करायची असेल तर याची link मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि कम्युनिटी पोस्टला देणार आहे. तसंच आपल्या इंस्टाग्राम पेजला पण राहणार आहे, तर तिथून तुम्ही बाय करू शकता.
खूप अफोर्डेबल प्राईसमध्ये आहे. अफोर्डेबल प्राईस म्हणण्यापेक्षा डायरेक्टली मी तुम्हाला प्राईसच सांगते याची.
नेकलेस हे जे नेकलेस आहे तो पण आणि साडी पण घ्यायची असेल तरी दोघांचे पण लिंक मी तिथे देणार.
याची प्राईस आहे फक्त सहाशे रुपये. ही साडी ज्यावेळेस मिशोवरती ट्रेंडमध्ये होती तेव्हा हीच साडी त्याच्यावरती सा अडीच हजार रुपयाला होती, म्हणजे दोन हजार पाचशे रुपयाला ही साडी होती.
तुम्हाला जर परचेस करायची असेल तर तुम्ही तिथनं घेऊ शकता.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही साडी खूप छान आणि खूप सॉफ्ट मटेरियलची साडी मला खूप आवडली. तर मी तरी हिला माझी केलेली आहे आणि ही खरं मी स्वतः बाय केलेली आहे. मी काही तुम्हाला मी जरी तुम्हाला याचे दाखवत असेल प्रोडक्ट, रिव्ह्यू प्रोडक्टच आहे, पण ही साडी मी घेऊन आता मागच्या पाडव्याला घेतली होती. आज पाडवा आहे हे पण खरं सांगते. आणि मागच्या वर्षी पाडव्याला ही साडी मी लावली होती, म्हणजे गुढीला, सॉरी पाडव्याला नाही गुढीला म्हणायचं. आणि मग यावर्षी तिला मी वेअर केलं आहे आणि अशी छान अशी दिसते साडी. मी काही एवढं मेकअप वगैरे पण काही केलेला नाही, तुम्ही मला बघू शकता पूर्णपणे रिअल लाईटमध्ये उभी आहे मी. मागच्या साईडला माझ्या खिडकीतनं उजेड येतो त्या उजेडावरती आणि थोडाफार जो मेकअप केला तोच मेकअप आहे माझा. आणि हा जो नेकलेस पण आहे हा पण मी मिशोवरूनच घेतलेला आहे आणि मिशोच्या लाईव्हमधनं घेतला होता हा एकशे तीस रुपयाला. तर हा पण असा आणि असा माझा पूर्णपणे आजचा पाडव्याचा लुक होता. पाडव्याची पूजा वगैरे झालेली माझी आणि हा असा माझा लुक आहे. मिस्टर मोरे नसल्यामुळं मला थोडं दुःख होते, कारण की दरवर्षीच ते त्यांचं ते असतं म्हणजे असतं कुठल्याच सणाला आमचे मिस्टर घरीच नसतात आणि सर्व काही एकटीला करायचं म्हटल्यावरती खूप कंटाळा येतो. करायची खूप इच्छा असते, सर्व सण साजरे करावे वाटतात आणि छान असे कॅप्चर पण करावे वाटतात मुमेंट, पण काय करणार, एकटीला जेवढं होतं तेवढं मी करते. आणि माझा आता विचार आहे की मी आता पारायण करायचं आहे, तर स्वामींचं पारायण करायचं आहे आज. तर आता मी पुरण वगैरे टाकलेलं आहे आणि इथून पुढं आता मला बाकी काय शूटिंग होते नाही होत माहिती नाही. पाडव्या गुढी जेव्हा उभी केली थोडीफार ती शूटिंग घेतली. आणि पाडव्याची गुढी उभी करायला मेन म्हणजे मी जे बांबू आहे तो आणायला विकत आणायसाठी गेले बाहेर बाहेर गेले कुठेच मला बांबू भेटलाच नाही. शेवटी तिकडनं परत आले, नाराज झाले आणि मला वाटलं आता मी कशावर गुढी उभी करू. तर येताना शेजारी एक दुकान आहे राशनचं, तर त्या मावशींना म्हटलं मावशी प्लीज तुम्हाला मी पैसे देते, मला एवढी तरी बांबूची काडी द्या. त्यांनी भरपूर शोधलं बिचाऱ्या, त्या फोनवर बोलत होत्या तरी त्यांनी माझ्यासाठी वेळ काढला आणि आधी शोधलं त्यांनी दुकानात त्यांच्या आहे का, म्हणजे विकत तर नव्हत्या देणार त्या मला तरी वाटतं, कारण ज्या आरती त्या पूर्ण दुकानात फिरून बघत होत्या त्याच्या हिशोबाने. तर तर त्या म्हणल्या बेटा नाही आहे, बघितलं भरपूर बघितलं त्यांनी नाही भेटली. मग शेवटी त्यांनी सांगितलं शेजारीच त्या मंदिराच्या शे सॉरी दुकानाच्या शेजारी मंदिर आहे आणि मंदिराची पण मला वाटतं त्या पाहणी म्हणजे त्यांच्या हातातच आहे वाटतं ते मंदिर, प्रॉपरली मला पण माहिती नाही. तर हे मला सांगावं असं वाटते का आनंद खूप झाला आहे म्हणून सांगते मी. तर तिथे दत्त महाराजांचं मंदिर आहे, मी तुम्हाला आता व्हिडिओत कॅप्चर करून दाखवेल ते. आणि त्या मावशींशी पण बोलून मी सांगेल, कारण म्हणजे अनुभव पण येत आहेत मला, हे पण खूपच आनंदाची बाब आहे. तर त्या मावशींना मावशींनी स्वतः मला म्हणतात का जा मंदिराच्या त्या साईडला आहेत ठेवलेले, तिथे बघ असेल तो छोटा वगैरे तर घेऊन जा. तर मग मी घे गेले, बघितला, दिसला पण आणि घेतला पण. तर म्हणजे एक प्रकारे असं म्हणजे आनंद हा आहे, जरी ते मंदिराच्या कामासाठी यूज नसतील होत किंवा मंदिराचे जरी नसतील तरी मला तो प्रांगणात भेटावा कोणाच्या, तर माझ्या दत्तगुरूंच्या, माझ्या स्वामी समर्थ महाराजांच्या प्रांगणातून मला आज गुढीसाठी मिळालेला जो बांबू आहे तो मिळाला. म्हणजे याच्यावरनं अनुभव आणि अनुभवच आहेत आणि स्वामींचे अनुभव सांगता सांगता आपल्याला किती डोळ्यात पाणी येईल हे सांगता येत नाही, अशी गोष्ट आहे. आणि आनंद खूप झाला आहे मला. मी भरपूर शोधला, भरपूर शोधला, कालपासून मी शोधात होते. तर काल पण गेले, बाहेर नाही गेले, फक्त ह्या साईडला बांधकाम आमचं हे जे बिल्डिंग आहे त्या सगळ्या नवीन आहेत, त्याच्यामुळे मला वाटलं मागच्या साईडला असेल एखादं भेटून पण जाईल. आणि कडुनिंब आणि आंब्याची झाडं पण भरपूर सारे आहेत, ते भेटूनच जाईल. मिस्टरांनी ते आणून दिलं मला सकाळी, कडुनिंबाची डाळी, त्यानंतर आंब्याची डाळी ते आणलं, सर्व आणून दिलं. पण त्यांना काय करणार, जॉबमुळे जावं लागतं आणि सेल पिरियड राहतो, त्यामुळं आम्हाला सुट्ट्या त्यांना भेटतच नाही रिटेलमधून सुट्टी, त्यामुळं ते गेलेत. आणि अशा प्रकारे मग आता मी कुठं गुढी वगैरे उभी केली आणि माझं पूर्णपणे मूड खराब झालं होतं स्वयंपाकाला, म्हणजे पुरण टाकू का नको मला असा विचार पडला होता. पण आत्ता पूजा करायला घेतली, खोटं बोलत नाही मी, आत्ता पूजा करायला घेतली आणि लगेचच डोक्यात आलं पुरण टाकून द्यावं, आपली पूजा होईस तर पुरण शिजेल, तो वरती लगेच नैवेद्य करून आपण देवाला नैवेद्य अर्पित करू. आणि पारायणाचं बघते आता, काहीतरी पारायण करायची इच्छा आहे माझी, पण बघू होतंय का पारायण आपल्याकडनं, आपल्याकडनं स्वामी महाराज करून घेतात का ते पण बघावं लागेल मेन म्हणजे.
चला तर मैत्रिणींनो, बाय आता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आणि असे आम्ही काही फोटो वगैरे काढलेत, कसे वाटलेत ते सांगा. आणि यामध्ये आणखीन एक न्यू फोटो आहे, तो फोटो कसा वाटतोय ते नक्कीच सांगा बरं का. नवीन इफेक्ट आलेला फोटो आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील.